मित्रांनो, तर आता सध्याच्या व्हिडिओचं नियोजन म्हणजे आप्पा आल्या ते बघितलं का इकडे बारामतीहून, आणि आप्पा येऊन तुम्हाला सांगतो आप्पाच्या गुडघ्याला काहीतरी लागलं या आणि त्या आप्पा लंगत्यात बघितलं का? हा बघा आप्पा आल्या ते लंगत लंगत.
कुठे गेलता?
काय झालं? कुठे गेलं?
लागलं.
काय लागलं? खावा
मग
हात लावू नका.
आलं का?
इथं लागलं, इथं इथं
पडला काय? जमाना गाडी हाणा.
हा बघितलं का? दादा म्हणतात दमाने गाडी हाणायची. लागलंय लई. हा, गाडी हा का गाडी इथं गाडी येऊन लागलं म्हणते.
हं. जरा गाडी जमान हाणी जाऊ.
इंजेक्शन करायचं आपा शंभर रुपये मागत्या दादाला. दादा म्हणतात थांब थांब. आता घेण्या देण्याचं आईला शंभर रुपये पावत्यात काय की आपाला. होय, थोडा गुडघा धावताय लागलेला निस्तर राव आणि शंभर रुपये लगेच मला वाटतं भेटतात आता काय की.
इथं लागलं इथं.
सुजले
कमरा बी लाग. अरे पैसा नाही माझ्यावर.
मला इंजेक्शन
नाही आता पगार मिळते का?
यशण्याकडे आहे की
काय आहे त्याच्याकडे? समज काय पत्ता.
सतरा हजार.
पिल्या इकडं हो. ए ह्याला चडी घाल ग.
किती तर मग
पूर्वी झालं समजा.
पांढरं नाही येत नाही काय?
तेवढी दाढी कर की.
आता कशाने करू, कशाने करू आता इथं?
ह्यानं खोल्याने
पांढरं नाही नाही येत.
त्या पायाला लागलंय.
त्याला बी लागलं का? मला बी लागलं.
शंभर रुपये कुठलं देवात?
अंग चोळतो, अंग चोळतो की त्याला आणा.
इथंच
काय
अंग चोळायचं का?
ये का
मग दाढी करायची का?
झाली काय
काय त्रास आहे का तुम्हाला?
ते होय, त्याला काय चालत?
नाही असला तर सांगा.
काय करतोय ना?
घेऊन जातो मला.
पिशवी भरली होती काय जायला? कुठं जायला पिशवी भरली होती?
एवढं आहे बरं का, मला रस्ता दिसत नाही, चाला येत नाही. आपल्या इथं कुठे संडासला बसतो, ही माझ्या मागं येतो,
हा
असा बसायला आला की इथं बसलो.
मग तुम्हाला खाली नेतोय मी, मी जाग आहे का नाही?
हा
मी जाग आहे का नाही?
अरे माझ्या जीवावर येतो मग पाय टाकायचा.
मा अहो पण पाय टाकायचा, पण मी तुम्ही घरी येस तर मी जागा असतो का नसतो मला सांगा तुम्ही. हा मग मला काय तुम्हाला तिकडे खाली संडासला लावून मला काय घरात जाऊन झोपा येत नाही का? हा हा
का कुठं झाली
दिवसभर झोपायचं आणि रस्त्याला हागायचं, कोणत्या देवाने शिकवलं ही?
हम्म.
आणि त्याला शंभर रुपये कुठलं देऊ?
अरे अंगठी नवी केली आपा, कसली या? होय अंगठी नवीन केलेली दिसते.
हम्म. याशीन मला पंधरा हजार राहिल्यात.
अरे कुठे सात आठ हजार राहिले नाही.
पंधरा म्हणला मला,
हे
मगाच फोन केलता,
हां
ते म्हणला पैसे देतो ये, म्हणून आलो या.
एवढं आता आता खायला उडालंय तेवढं जेवण शिनी जा
काय भाकरी खातच नाहीत का?
<laughs>
सकाळ संध्याकाळ.
काल चडी घाल म्हणलं की ग कोमल, हे तर येत हिडीवत ही काय मला कळानाच.
काल फरसाण आणलं की पांडूनी? काल फरसाण आणलं ना वाटतं पांडूनी.
कोणी
काय जसं असन तसं असन. आता आपा आल्या तर तुम्हाला सांगतो, आपाच्या नियोजनानुसार आपाचं काहीतरी काम आहे या. आणि इकडं कोमलचं चाललंय मस्तपैकी चहाचं नियोजन, भांडी कुंडी घासती या आणि चहा ठेवला तिकडं मस्तपैकी चुलीवरती. आणि कोणाला काय लागलंय? माझ्या माझ्या माग फिरू नको. हे काढली झाडी फेडी सगळी इकडे हिरवगार होतं का? हा का ही चुकाट्यामुळे सगळी झाडी काढून टाकली या, सगळे पडाक झालंय इकडं. हा बघा, ए सोड सोड राहून दे, सोड त्याला, घेतच नाही हिडवत, हिडवत घेतच नाही, सोड त्याला, रडून दे.
नाही
आणि हे आपल्या दोन पाठी बघितल्या का? बघा इथं कशा झाल्या त्या, केवढीशी होती पाठ, बारकोशीच होती, दूधच पेत होती, दूध पेता पेताच आणली होती. ही तर काय बसूनच खाती या, बघितलं का? ह्या बघा बसूनच खाती नियोजन. कार्तिक गेले मंथनच्या तासाला, मन मंथन तासाला म्हणतोय, मंथनच्या परीक्षेला जेऊरला. काय आले आले मंथन आले, मंथनचा पेपर आला, पेपर आला मंथनचा. कस काय गेला तिथे पेपर?
चांगला गेला, चांगला गेला.
हा का नुसता काळा केला?
काळा नाही केला, काळा नाही केला,
हा काळा नाही केला, मग काय केलं?
सोडवला.
मग काळ्या पेननी सोडवला का निळ्या?
निळ्या पेननी सोडवला.
निळ्या पेननी सोडवला होय. व्यवस्थित सोडवला का?
हा.
मी आलतो की जेऊरला आलो, तेवढ्यात तुमचं पेपर भरला.
कुठं? माझ्याकडे का आला?
पेपर भरला ना मग मी तसाच उभा राहिलो राहिलो तिथं बाहेर आणि तसंच आलो निघून. तिघांना तीन कोण आणलं आणि आम्ही काय केलंय का?
काय नाही
आम्हाला नाही होय.
नाही आणला.
आ
तरी सरांनी फुकट तीस रुपयाचं खायला चारलं,
सरांनी चारलं का खायला? काय चारलं?
आईस्क्रीम चारलं.
आईस्क्रीमच चारलं का? कोणच्या सरांनी?
ह्याच्यापेक्षा मोठा कोण होता ते?
कोणच्या सरांनी?
जयसिंग सर आणि महेंद्र सर.
महेंद्र सरने, जयसिंग सरने होय. कोणाच्या गाडीत गेलता?
ती तिथंच होतं तासापाशी एक गाडी होती तुमच्या मित्रासारखीच तसली.
हां हां, जेवण पवार, गावातलीच गाडी जेवण पवाराची, इको इको बरोबर का?
हा हा आणलेत की त्याच ती मागचं आणलंय, प्रश्नपत्रिका आणल्यात.
हां, अजून
आज काय आणायचं?
सगळं आणलं का? ए दि ग त्याला फोडून.
त्या गाडीला उशीर लावला का?
मस्तपैकी मित्रांनो इथं चहाचं नियोजन चाललंय या. आणलं मस्तपैकी परीक्षेला गेली ती, मंथनचा पेपर आता कसा सोडवला आणि कसा नाही ते तिची तिलाच माहिती. तर असून द्या मित्रांनो, सवय तर लागते. चला व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो बाय.
बाय.
हां बाय. ए बाय कर चल.
बाय.